श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करोत ही स्वामी चरणी मी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आजचा व्हिडिओ हा आपण आषाढी एकादशी विशेष प्रभावी सेवा यावर पाहणार आहोत. सर्वात पहिले म्हणजे मला सांगायचे आहे की मनुष्य जन्माला का येतो बरे? मनुष्य जन्माला येतो ते कोणते ना कोणते ऋण फेडायला. आता ते ऋण कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. कोणते बरे ऋण आहेत ते? त्यात पहिलं आहे मनुष्य ऋण, दुसरं देव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण, भूत ऋण, अशी ही 5 ऋण आहेत. आणि हे ऋण फेडण्यासाठी आपला हा जन्म झालेला आहे. आपण कधीकधी असं बोलतो दुसऱ्याला की त्याच्या आयुष्यात सर्व गोष्टी चांगल्या होतात, मग माझ्याच बाबतीत असं का वाईट घडतं? आता आपण आपल्या मागच्या जन्मामध्ये काय कर्म केलेत हे आपल्याला माहीत नाही. कदाचित तेच फेडण्यासाठी हा आपला जन्म झाला आहे, याचा विचार करायला पाहिजे. आपण नेहमी आपल्या नशिबाला दोष देतो की असं मी काय वाईट केलं आहे म्हणून माझ्या बाबतीत हे असं घडतं आहे. पण आपल्याला हे माहीत आहे का की आपण आपल्या आधीच्या जन्मात काय केलं आहे? या जन्मात आपण चांगले कर्म करतो आहोत, आपल्या स्वामींची सेवा करतो आहोत. मागच्या जन्मात आपण काय केले हे आपल्याला माहीत नाही आणि कदाचित तेच ऋण फेडण्यासाठी आपल्याला हा मनुष्य जन्म भेटलेला आहे असं आपण मानूया किंवा असं गृहीत धरून चालूया. बरं, देवाने आपल्याला हा जन्म दिला आहे, अशा वेळेस हे ऋण कसे फेडायचे? आता मनुष्य ऋण म्हणजे काय? मनुष्य ऋण म्हणजे आपण कोणाचं ना कोणाचं काहीतरी देणं लागतो, त्याला म्हणतात मनुष्य ऋण. ओके. त्याच्यानंतर आहे भूत ऋण. भूत ऋण मीन्स भूत ऋण हे काही ना काही एखाद्याला बाधा झालेली असते. जी माणसं एरवी अशी नॉर्मल वाटतात, परंतु देवाच्या दरबारात गेल्यावरती त्यांच्यातली निगेटिव्हिटी जागृत व्हायला लागते. ती लोकं ते सहन करू शकत नाही. कदाचित त्यांचंही ते तसंच ऋण असेल, ते फेडण्यासाठी कदाचित त्यांचा जन्म झालेला असावा. असे काही ऋण आहेत की जे आपल्याला फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. काही ऋण हे आपल्याला फेडता फेडता आपलं अख्खं आयुष्य जातं, तरीही ते ऋण फेडले जात नाहीत.
सर्वात महत्त्वाचा पितृदोष. पितृदोष हा असा आहे की त्याच्यामुळे खूप अडचणी येतात, माणसाच्या आयुष्यात खूप अडचणी येतात, जे तुम्ही इमॅजिनच करू शकत नाहीत की आपल्या ह्या एवढ्या अडचणी आहेत, या कशामुळे आहेत, तर या पितृदोषामुळे आहेत. बहुतेक लोकांना काही अडचणी असतात त्या पितृदोषामुळेच असतात, परंतु ते त्यावरती उपाय करतात का? विचार करता? मग विचार करा, करून बघा. काही लोकांना मुलं होत नाहीत, नोकरी लागत नाही, कोणाचं लग्न जुळत नाही, सांसारिक अडचणी असतात, असे खूप काही प्रॉब्लेम्स असतात. कधी कधी काय होतं की हातातोंडाशी आलेला घासही निसटून जातो. कधी कधी वाटतं अरे सर्व चांगलं होतंय, पण अचानक कुठेतरी माशी शिंकते की ते फिसकटून जातं. मग काय याच्यावरती उपाय काय? तुम्ही कधी विचार केला आहे का की याच्यावरती आपल्याला काहीतरी उपाय केला पाहिजे, की असंच जसं चाललंय तसं चालून दे? नाही ना? मग तो विचार करा. आता येणाऱ्या एकादशीला म्हणजे 17 जुलै 2024 बुधवार या दिवशी आषाढी एकादशी आहे आणि या दिवशी आपण हे संक्षिप्त, तुम्हाला उलटं दिसत असेल कदाचित नाव, संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे आपण पारायण करणार आहोत. श्रीमद भागवत हे जे आहे हे फार मोठे आहे. हा ग्रंथ जो आहे तो फार मोठा आहे, तो आपल्या सांसारिक माणसाला करणं फार कठीण आहे आणि म्हणून आपल्या परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्याला सोप्या पद्धतीत करता यावं म्हणून हे संक्षिप्त दिंडोरी प्रणित हे छोटं ग्रंथाचं पुस्तक आपल्यासाठी अवेलेबल केलं आहे. तर प्लीज तुम्ही याचं पारायण करायचं आहे, तुम्हाला याचं पारायण करायचं आहे या दिवशी. हे पारायण तुम्ही करून पहा, तुमच्या आयुष्यात असंख्य अडचणी असतील त्या या नुसत्या पारायणाने कमी होण्यास सुरुवात होईल. बरं, हे पारायण एकदा केलं की झालं असं नाही, तर दर एकादशीला, दर महिन्याच्या एकादशीला तुम्हाला जमेल तसं हे पारायण करण्यास सुरुवात करा आणि बघा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी कशा दूर होण्यास महाराज तर महाराजांची तर कृपा आहेच, पण श्री हरिविष्णू हे मदत करतील.
जो मनुष्य ह्या ग्रंथाचे पारायण करतो त्याच्या 7 पिढ्यांचा उद्धार होतो. दर एकादशीला तुम्ही या ग्रंथाचे पारायण कराल तर तुमचे सर्व दोष फक्त या भगवान विष्णूच्या उच्च कोटी सेवेने या अडचणी दूर होण्यास मदत होते. पण त्यासाठी फक्त मनात श्रद्धा हवी, मनात श्रद्धा हवी. श्रद्धेने कोणतीही गोष्ट तुम्ही केली तर ती पूर्ण होणारच. फक्त समोरचा बोलतोय करा म्हणून केलं काही झालं नाही तर असं काही नसतं. माणसात मनात श्रद्धाही असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता पारायण कसे करायचे? पठण करायचे, श्रवण करायचे. एखाद्याला वाचता लिहिता येत नसेल तर त्याने श्रवण केले तरी चालेल, पण पारायण हे पठणच करावे, त्याच्याने जास्त फल प्राप्ती आपल्याला होते. आता काहीतरी हवं असेल तर काहीतरी थोडेफार कष्ट हे घ्यायला लागतात. आता एखाद्याला नसेल जमत एका बैठकीमध्ये करायला तर त्याने थोडं थोडं तुमच्या सोयीने तुम्ही करू शकता, पण शक्यतो एकाच बैठकीत केलं तर खूप बरं होईल. काहीही न करण्यापेक्षा थोडं काहीतरी सेवा केलेली सगळ्यात चांगली. अगदीच मला एका बैठकीत जमत नाही आहे तर मी करणारच नाही आहे, मला हे होतच नाही आहे, या अशा निगेटिव्ह थिंकिंग करून तुम्ही बोलणार की मला जमणारच नाही, तर असं नका करू. थोडं थोडं का होईना, थोडे थोडे अध्याय का होईना, पण त्या एका दिवसातच, एकादशीच्याच दिवशी ते पूर्ण करा. एकादशीच्या दिवशी ज्या घरात या ग्रंथाचे पठण होते त्या घरात कोणताही दोष राहत नाही. हा ग्रंथ आपल्या स्वामी सारामृतसारखा, स्वामी चरित्र सारामृतसारखाच आहे, मराठीत आहे, साध्या सोप्या भाषेत आहे, तो तुम्हाला सहज पठण करता येईल. सो माझी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की या एकादशीला तुम्ही ये श्रीहरी विष्णूंची उच्च कोटीची सेवा करा प्लीज. आणि बघा तुम्ही तुमच्या सर्व सांसारिक अडचणी, समस्या म्हणजे जे काही असेल त्या तुमच्या थोड्या थोड्या कमी व्हायला मदत होईल. तुम्ही म्हणाल एकदा ग्रंथ वाचला माझ्या अडचणी दूर झाल्या, तर असं नाही. तुम्ही सेवा करा, थोडी थोडी का होईना पण सेवा करायला सुरुवात करा. फार जास्त असं नाही, पण थोडं तरी तुमचं जे ओझं आहे ते थोडं हलकं व्हायला सुरुवात तिथून होईल. तुम्हाला मनाला कुठेतरी असं रिलॅक्स वाटेल. तुम्ही ही सेवा कृपा करून ही करा. माझी तुम्हा सर्वांना खरंच कळकळीची विनंती आहे. इतकं बोलून मी माझा हा व्हिडिओ इथे संपवत आहे आणि झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आहे. श्री स्वामी समर्थ.